की जय. पवन सुत हनुमान महाराज की जय. असो, सर्व श्रोत्यांच्या नतमस्तक होऊन कथेचं अनुसंधान वेडावाकड्या शब्दामध्ये सांगण्याचा प्रयत्न करील. तुमचे गुरुवर्य सुग्रीव महाराज, माने महाराज, कुरवडे महाराज, सर्व बाहेरगावून आलेले सूचक वाचक वडीलधारी मंडळी, माता माऊल्या, सर्वांच्या चरणी नतमस्तक असो. या ठिकाणी कथेचं अनुसंधान आताच आमचे पुरी महाराज आहे का? पुरी महाराजांनी चांगल्या प्रकारे कथा सांगितली. असो, कथेचं अनुसंधान असं आहे, ज्यावेळेस ज्यावेळेस प्रभू रामचंद्र, सीतामाय, लक्ष्मण हे अत्री ऋषीच्या आश्रमामध्ये गेलेले आहेत आणि गेल्यानंतर त्यांनी कशी अतिथी केली, काय केलं, काय सांगितलं प्रभू रामचंद्राला, तुझी आई म्हणून सांगितलं पहिली सगळं महाराजांनी. आणि सांगितल्यानंतर आपल्या आईनं बोलायला सुरुवात केली सीतेमाईला, हे सीता, मी जी बोलत आहे हे लक्षपूर्वक ऐक, कारण मी जी तुला प्रसाद दिलेला आहे हा दिलेला प्रसाद सांभाळून ठेवायचं काम असतंय माणसाचं. गुरुनं दिलेला प्रसाद जर सांभाळला तर पुन्हा कुठं अडचण येत नाही. तसं त्या न्यायानं मी तुला सांगते, आता वनामध्ये तू जाणार आहेस आपल्या पतीसोबत आणि गेल्यानंतर तिथं राक्षस आहेत, परंतु त्या राक्षसामध्ये सुद्धा तुला कसलीही अडचण येणार नाही, असं त्या ठिकाणी त्या सीतामाईला आई सांगू लागलेले आहेत.
वियोग झाली रघुनाथा, वियोग न बाधी तुझी चित्ता.
हो.
पूर्वापर पूर्व कथा होय सांगता श्रीरामे.
श्रीरामे सीता, कारण का जर तुझ्यामध्ये अगोदरच यांना माहित होतं का काय काय, कारण माणूस अनुमान काढून सुद्धा बोलतो आणि बोलल्यानंतर त्याचं खरं झाल्याशिवाय राहत नाही. कारण वियोग, वियोग म्हणजे ताटातूट, रामाची आणि तुझी जर ताटातूट झाली तर तरी सुद्धा तुला काही अडचण येणारच नाही. कशामुळं? मी जी तुला प्रसाद दिलेला आहे, कोणचा प्रसाद दिलता तुम्ही सगळ्यांनी ऐकले, डबल सांगायची गरज नाही. आणि त्या प्रसादाचं तू जर चांगलं संरक्षण केलंस, सांभाळलंस तर तुला कसली अडचण येणार नाही या अरण्यामध्ये, असं त्या ठिकाणी सांगू लागले आहे. कोण आहे त्यांचे?
म्हणून हात ठेविला माथा अनुसयानु रहिली सीता.
तोची उपदेश पावनी तत्वता सुख स्वानंदता सीता झाली.
सीता झाली. कशामुळे झाली सीता स्वानंद? आनंद झाला सीतामाईला, कारण या आईनं त्या कौशल्य या सीतेच्या डोक्यावर हात ठेवला, सगळं सांगितलं आणि सांगितल्यानंतर आपलं जसं गुरु हात ठेवतो आणि तसंच त्या ज्ञानानं या सीतामाईच्या डोक्यावर हात ठेवला आणि हात ठेवल्याबरोबर सीतामाईला आनंद झाला. अशी परिस्थिती त्या ठिकाणी.
अनुसया महापतिव्रता पुढे पाहुनिया कार्यार्था मोठावया लंकानाथा कृपेने सीता अनुग्रही.
हो. अनुग्रही अनुग्रहिली. कारण कोण, काय नाव त्यांचं आहे? अनुसया. अनुसया माता ही सुद्धा पतिव्रत आहे आणि त्या पतिव्रतेनं पुढचं भविष्य जाणलं. कारण जी पतिव्रत आहे तिला पुढचं भविष्य कळतच. पतिव्रता तिची देवावर सुद्धा सत्ता असती पतिव्रतेची, म्हणून तिला पुढचं भविष्य कळालं आणि भविष्य कळाल्यामुळं या सीतामाईला अनुग्रह दिलेला आहे म्हणतात त्या ठिकाणी.
श्रीराम सौमित्र सीता देखो ने उल्हासात्रीच्या चित्ता परवा पार पूर्व
कथा
होय सांगता श्रीराम.
श्रीराम श्रीराम. कारण रामाला, लक्ष्मणाला आणि सीतामाईला बघितलं कुणी? अत्री ऋषीनं बघितलं आणि बघितल्याबरोबर जी काही पूर्वकथा आहे पाठीमागं घडलेली आणि ती पूर्वकथा आता या ठिकाणी सांगायला सुरुवात केली.
अनुसया महापतिव्रता तपस्विनी अति वृद्धता चंद्रकिरण समशोभे माता पती धर्मार्था
हो. हे रामा, हे रामा, रामा ऐक म्हणले, कारण ही अनुसया पतिव्रत आहे, महापतिव्रत आहे आणि हिनं कुठं काही वनात गेलेली नाही, कुठं तप केलेलं नाही, काही नाही, काही नाही. फक्त पतीची मता अनुसरोनी पतिव्रता असं या अनुसयानं केलेलं आहे. म्हणून तिचं तप कसं आहे, काय आहे, सर्व वृत्तांत अत्री ऋषी प्रभू रामचंद्राला सांगू लागले आहे.
नरिगता गिरी कंदरी बैसोनी दरीच्या घरी 10 सहस्र वर्षे हिची तपाची थोरी आगम्य.
हो. वरी आगम्य. हे रामा, हे रामा, ऐक म्हणले, ऐक. अत्री ऋषी प्रभू रामचंद्राला सांगू लागलेले आहेत. आणि ऐका महिला सुद्धा, तुम्ही सुद्धा ही ओवी ऐका, कारण हे रामा, या अनुसयानं कुठं गिरी कंदारी तिथं जायची गरज पडली नाही. 10 वर्ष कसं केलेलं आहे? फक्त जसं आपला पती सांगल आणि त्याच न्यायानं ही अनुसया वावरलेली आहे, वागलेली आहे, असं त्या ठिकाणी सर्व कसं तप घडलं हे अत्री ऋषी रामाला सांगू लागले आहे.
घरचे घरी कोण तप
हो हो
आयसा पुसावया करीसी संकल्प.
हो
ऐक त्या तपाचे स्वरूप आती निष्पाप सांगेन.
सांगे नाही रामा, रामा अजून तुमच्या मनामध्ये संकल्प येईल की बाबा घरच्या घरी या अनुसया मातेनं कोणचं तप केलं असेल असं तुमच्या मनात येईल. आणि मग मनात यायच्या आधीच सांगतो काय तप केलेलं आहे अनुसया मातेनं, ऐका म्हणले, असं त्या ठिकाणी अत्री ऋषी प्रभू रामचंद्राला बोलला.
कोणाची न करी असूया लागी नावे अनसुया.
हो हो
काम क्रोध लोभ न बाधी जया ते रघुवर्या महातप.
महातपे महातपे. कारण ही अनुसया माता जर घरी कुणी एखादा अतिथी आला, कुणी बी येऊ द्या, आणि त्या अतिथी आलेला कधी तिनं असूया केलेली नाही, म्हणजे तिची सोय केलेलीच आहे येणाऱ्या अतिथीची. पुन्हा काम क्रोध लोभ हे कसलंही तिच्या मनामध्ये आलेलं नाही आणि म्हणून तिच्या कोणतं घरच्या घरी कुठं जायची सुद्धा गरज नाही बरं का, आपल्याला सुद्धा जायची गरज नाही. कधीच आपल्या मालकावर, आपल्या मुलावर, आपल्या सासूवर, आपल्या सासऱ्यावर कधीही काय म्हणले गोळी, काय म्हणले नाथ महाराज, काम क्रोध लोभ कधीही त्यांच्यावर धरायचा नाही, घरच्या घरी तप घडल्याशिवाय राहत नाही, असं या ठिकाणी या ओवीद्वारे नाथ महाराज आपल्याला शिकू लागले आहे.
तपे करकरोनी तपस कोप केले अतिशय कर्कश.
हो
दंड मुंडा व्रतावेसो पडली ओस तपचर्या.
तपश्चर्या तपश्चर्या. मगच महाराजांना आमच्या शिंदे महाराजांना सांगितलं, मी लय कोण ज्ञानी आहे, मी लय रामानाचार्य आहे, मी लय कीर्तनकार आहे, असं जर माणसाच्या मनामध्ये आलं त्यानं तपश्चर्या जी केलेली आहे याला शून्यत्व पडल्याशिवाय राहत नाही रामा. याच्यासाठी आपल्या मनामध्ये कधी अहंकार आला नाही पाहिजे. मी लय रामानाचार्य, मी लय सांगतोय, असलं या अनुसयानं केलेलं नाही म्हणून हिला घरच्या घरी तप घडलेला आहे रामा, असं तो अत्रिऋषी रामाला सांगत आहे.
प्रभु रामचंद्र भगवान की.
जय. माझा आवाज पण गेला, कोणतरी वाचणार या, वाचणार कोणी.